तर इकडे बघताय, ही जी तुम्हाला दिसत आहेत ही आहे छोटी छोटी संत्रीची झाडं. तिथे ही झाडं आहेत. तर आपण इथे लॉन घेण्यासाठी आलेलो आहोत, जे आपल्याला गार्डनसाठी लागणार आहे. आणि इथे दिसलेले आहेत आपल्याला ही छोटे छोटे संत्रीचे झाडं आणि फुलझाडंसुद्धा आहेत बरं का. आणि मेन गोष्ट म्हणजे इथून आपण ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण नर्सरीमध्ये आलेलो आहोत. तर चला आज पूर्ण सफर आपला नर्सरीचा असणार आहे आणि इथे आपल्याला सगळ्या प्रकारची झाडं मिळतील. चला तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत गार्डनसाठी दुर्वा आणायला आणि नर्सरीमध्ये जाणार आहोत आपण. चला आता तयार झालोय आम्ही आणि निघतोय आता. नर्सरी बघायला चालवलंय आज. गार्डन बनवायला लावलंय आणि ऊन पडलंय कडाक्याचं. चला निघतोय अशा प्रकारे आम्ही. तर चला पोहोचलेलो आहोत आपण नर्सरीमध्ये. मस्त झाड आहेत ना,
या व्यक्ती कोणतरी द्या ना.
हे बघा मस्त झाड आहेत. आपण आतमध्ये पण जाऊन बघू, पण पहिला आपल्याला दुर्वा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपण ते बघणार आहोत पहिला. आलेलो आहोत, बघूया झाडं आपण चेक करतोय आता. आपल्याला जी झाडं घ्यायची आहेत ती बघणार आहोत पहिला. बाकीचे पुढे गेलेले आहेत. हे बघा, मस्त झाडं आहेत, फुलझाडं.
ग्रीन वाले नाही ना?
काय रे, एकदम ग्रीन नाही आहेत ती,
मग हा, ते लावल्यावर तसे होते ना ग्रीन.
ती बघ तशी होती तशी. ती आत्ताच काढून आणली.
आपल्याला शोधून घ्यायला लागतील ना.
ते सुरतला माहित आहे.
आपल्याला या लाद्या घ्यायच्या आहेत गार्डनसाठी. अशी फुलझाडं किती सुंदर दिसत आहेत बघा. कुठून आणलास ग?
कुठे आहेत ना सोनचाफ्याचे बघायचं आहे मला.
हे बघा सोनचाफा, सोनचाफा.
चाफा एकदम मोठी झाडं आहेत. छोट्यात छोटं झाड पण आहे आणि सगळ्यात मोठ्यात मोठं झाड पण आपल्याला इथे भेटतो. कामं चालू आहेत. हे बघा, इथे लागवड करतात. हे बघा.
नाही, रोल मारून ठेव, चल.
आपण थोडासा ग्रीन असलेला घेतोय. किती झाल्या?
तीन.
तीन झाल्या. ही चौथी. किती पाहिजे आपल्याला?
अकरा.
तर एवढा हा पीस आपल्याला नव्वद रुपयाचा पडतो. हे बघा, अकरा आम्ही लाद्या काढलेल्या आहेत, नव्वद रुपये लादी आणि पंधरा रुपये स्क्वेअर फूटनी आम्ही अशा अकरा लाद्या घेतलेल्या आहेत. आणि नर्सरी खूपच मोठी आहे. हे बघा, नाही संत्रे. हे बघा छोट्या संत्री आणि संत्री येते, लिंबू नाही. फोडून दाखवू का? हे घे. हे बघा संत्रीचं झाड आहे, एवढं छोटं, मस्त ना, छोटासा बाल्कनीत होईल असा झाड आहे. हे बघा संत्री. हे बघा. छोटे छोटे आहेत संत्रीची झाडं आहेत. आम्हाला वाटलं लिंबू आहे, पण लिंबू नाही आहे, संत्र आहे. हे बघा मस्त छोटी. हे बघा संत्री, छोटी संत्री. चला दुसरी झाडं बघू. आणि इकडे बघा हँगिंग प्लांट आहेत सगळे. हे हँगिंग प्लांट. संत्रे मी हातात घेऊनच आले, छोटी संत्री त्याच्यामुळे मस्त वाटते. हे बघा.
आणि या नर्सरीमधून आपल्याला ऑनलाईनसुद्धा झाडं मागवता येतात. तर यांची ऑनलाईनसुद्धा सेवा आहे. जर तुम्हाला हवी असतील तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा शॉपिंग करू शकता.
मस्त झाड आहे हे, Hanging plant. हे बघा, गाड्यांवर कसं बसत नाहीये, जास्त झालं. दुसरी झाडं टाकली
चाललो आता आम्ही घेऊन घरी.
घरी, गाड्या चेंज करायच्या. तर सर आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ की तुमच्याकडे कोणती कोणती झाडं भेटतात हे सांगतील मॅडम.
आपल्याकडे फ्रूट प्लांट्स आहेत, परत ट्री व्हरायटीज आहेत, अजून शोची झाडं आहेत, फ्लावरिंगचे आहेत, इंडोर आहेत.
अच्छा, फ्लाव फ्लावरिंगची कोणती आहे? छोटी, मोठी, गुलाबाची झाडं वगैरे सगळे.
छोटी पण आहेत, मोठी पण आहेत. हो, गुलाब आहे, मोगरा आहे, टिकोमा आहे, जास्वंद आहे.
अच्छा, आणि इथला तुमचा पत्ता?
आमचा पत्ता आहे village Kandali, near Krishna Udupi hotel, Nashik highway, Washim,
अच्छा, आणि इथे ही नर्सरी जी आहे ती खूप मोठी आहे ठाणे जिल्ह्यामध्ये.
Thane जिल्ह्यात.
अच्छा, तर आपण तर नर्सरी बघितली.
हां, ठाणा मुंबईमध्ये जर तुम्ही यायचं झालं तर या नर्सरीमध्ये खूप अ, झाडं आहेत, आपल्याला जी लागतात ती सगळी झाडं इथे मिळून जातात. तर चला, thank you. तर चला निघतोय आणि गाडी चेंज केली, अ, जमत नाही घ्यायला, सुमितच्या गाडीवर आता आहे. चला, हे सगळे झाडं नेऊन आपल्याला लावायची आहेत घरी.
तर चला पोचलेलो होतो आपण घरी. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
पंधरा रुपये फूट आणि नव्वद रुपयाला ही पूर्ण लादी.
व्यवसायामध्ये यावं लागेल.
बारीक होते.